नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व शेतकरी बांधवांना माहीतच आहे की पीक विमे योजनेअंतर्गत 1 रुपयात जो पीक विमा मिळतो तो पीक विमा भरण्याची अंतिम तारीख ही 15 जुलै 2024 ही शासनाने दिली होती. पण 15 जुलैपर्यंत अद्यापही भरपूर सारे शेतकरी पीक विमा भरण्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि ही बाब लक्षात घेऊनच अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता शासनाने पीक विमा भरण्याची तारीख ही वाढवलेली आहे. याची माहिती स्वतः धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण धनंजय मुंडे यांनी पीक विमाबद्दलची कोणकोणती माहिती दिली, त्याचबरोबर पीक विमा भरण्याची नेमकी शेवटची तारीख आता काय असेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, पीक विमा भरण्याची अंतिम तारीख ही 15 जुलै 2024 अशी होती, पण अद्यापही या तारखेपर्यंत भरपूर सारे शेतकरी वंचित असल्यामुळे शासनाने पीक विमा भरण्यासाठीची मुदतवाढ घोषित केलेली आहे. याची माहिती स्वतः आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात पीक विमा भरण्याची 15 जुलै ही अंतिम मुदत होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या मागणीनंतर ही मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच आता पीक विमा हा 31 जुलैपर्यंत शेतकरी भरू शकतात आणि 31 जुलै ही मुदतवाढ दिलेली आहे. सध्या राज्यात विविध योजनांसाठी लाभार्थ्यांची सामूहिक सुविधा CSC केंद्रावर गर्दी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करताना व लागणारी कागदपत्रे जोडताना सर्व्हरची गती मंद झाली आहे. अद्यापही शेतकरी विमा योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे पीक विम्याचे अर्ज करण्यास मुदतवाढ मिळावी यासाठी राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आला होता आणि त्यानुसार आज सायंकाळी 1 रुपयात पीक विमा भरण्याची मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची ही एक महत्त्वाची अपडेट होती की राज्य शासनाने पीक विमा भरण्यासाठी जे शेतकरी अजूनही पीक विमा भरला नाही त्यांच्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे व ती मुदतवाढ असेल 31 जुलै 2024, म्हणजेच 31 जुलैपर्यंत आता शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे. तर ही अपडेट व हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.